राज्यातील कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे करतो स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि आपल्या सर्वांच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर देणारा व्हिडिओ. मग अशा परिस्थितीत प्रश्न कोणता उत्पन्न झालाय, तर प्रश्न हा उत्पन्न झालाय की जून महिन्यात कोणत्या दरावरती करायला पाहिजे सोयाबीनची विक्री. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ आता शेवटपर्यंत इथं पाहायलाच हवा आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा जो महत्त्वाचा व्हिडिओ आणि जो व्हिडिओ आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं इथं उत्तर देणार आहे की जून महिन्यात कोणत्या दरावरती करायला पाहिजे सोयाबीनची विक्री. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला सुद्धा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची दर पातळी आणि मागणी व पुरवठ्याची स्थिती ही बघावी लागेल आणि याचा आपल्याला सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसणार हे बघावं लागेल आणि त्याच्यानंतर जून महिन्यात सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ आणि योग्य दर कोणता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळू शकेल. जर सध्या आपण बघितलं तर देशामध्ये सोयाबीनची दर पातळी चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात घ्यावा लागेल की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी दर पातळी आहे ती दर पातळी साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जून महिन्याच्या एंडिंग पर्यंत सगळं काही ओके राहिलं तर बाजारभाव अकरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचू शकतो आणि जर असं घडलं तर याचा काही अंशी देशातील दरावरती चांगला परिणाम होताना दिसू शकतो. पण अशा परिस्थितीत आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, ती म्हणजे मागणी पुरवठ्याची स्थिती. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर तिथं सगळं काही स्थिर आहे, फक्त अमेरिकेत उत्पादन घटणार म्हणून थोड्या प्रमाणात आपल्याला मागणी व पुरवठ्यात गॅप दिसू शकतो. पण दुसरीकडे जर आपण या ठिकाणी विचार केला देशातील बाजाराचा, तर देशातील बाजारामध्ये खुल्या सोयाबीनची बियाणं म्हणून मागणी मोठ्या प्रमाणात वाढायली आणि दुसरीकडे बघितलं तर उरलं सुरलं सोयाबीन शेतकरी मित्र हे मार्केटमध्ये आणायला सुद्धा लागलेत. आता याच्यामुळं झाले काय तुम्हाला समजावून सांगतो. तर एक मुद्दा इथं लक्षात घेणं गरजेचं आहे, तर याच्यामुळे सोयाबीनची मागणी एकीकडे वाढली पण दुसरीकडे पुरवठा वाढला, म्हणून काही जास्त गॅप इथं दिसणार नाही.
आता एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की मोदी सरकारने आयात शुल्क दहा टक्क्यानं कमी केले कच्च्या तेलाचं. कच्चं तेल कोणतं? पाम तेल आहे, सोयाबीन तेल आहे, सूर्यफूल तेल आहे. आता याच्यामुळं भविष्यात जर दर कोसळले काही प्रमाणात तर आश्चर्य वाटायला नको. म्हणून सोयाबीनचा बाजारभाव जास्त वाढणार पण नाही, जास्त घटणार पण नाही. सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला एक्केचाळीसशे ते चौवेचाळीसशे दरम्यान दिसू शकते. आता अशा परिस्थितीत मग सोयाबीनची विक्री कोणत्या दरावरती जून महिन्यात करायची, तर तुम्हाला सांगतो सोयाबीनची विक्री ही जून महिन्यात आपण काय करायचं, या ठिकाणी त्रेचाळीसशे चौवेचाळीसचा बाजारभाव जर मिळाला तर तिथं विक्री करायला काही हरकत नाही. तर जेव्हा केव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला इथे मिळू शकेल. तर मित्रांनो, आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्यासाठी असाच नवीन व्हिडिओ आपला मित्र उदय लाड घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप आभार.